नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. सध्या बीड जिल्ह्याला मागच्या महिन्यामध्येच अविनाश बारगळ नावाचे पोलीस अधीक्षक रुजू झालेले आहेत आणि चार आठ दिवस त्यांनी जिल्ह्याचा आढावा घेतल्यानंतर अगदी मोठ्या प्रमाणावर कारवायांचा धडाका त्यांनी सुरू केलेला आहे. आणि या कारवायामध्ये जे काही सराईत गुन्हेगार आहेत आणि जे गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यामध्ये चालवतात अशा गुंडांचे, गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहेत. मात्र पोलीस अधीक्षक हे सर्व करत असताना एकीकडे मात्र पोलिसांचा धाक उरलाय की नाही असाही प्रश्न निर्माण होतोय. आणि विशेषतः केज तालुक्यामध्ये अशा प्रकारची पोलिसांची भीती राहिलीच नाही की काय असा सवाल आता सर्वसामान्य जनता विचारू लागलेली आहे. आणि त्याचे कारणही असेच आहे. मागच्या तीन चार महिन्यांपासून केज शहरामध्ये किंवा केज तालुक्यामध्ये सातत्याने वेगवेगळ्या गुन्हेगारींच्या घटना घडू लागलेल्या आहेत. मग ती गुन्हेगारी अगदी वाहन चोरीची असेल किंवा अगदी मारामारीची असेल किंवा घरफोड्यांची असेल किंवा इतरही काही अवैध धंद्यांची असेल, या धंद्यांना खरं तर जोर आलेला आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी अगदी घरासमोर लावलेल्या दुचाकी पळवण्याचं रॅकेट किंवा एक टोळी केज तालुक्यामध्ये सक्रिय झालेली होती आणि त्यातच त्या ड्रोनच्या भीतीने लोक अगदी एका घटनेचा दुसऱ्या घटनेबरोबर संबंध जोडू लागलेले होते. मात्र चोऱ्या होत होत्या. केज शहरा जुन्या शहरामधील मोटरसायकल असेल किंवा तालुक्यातील ग्रामीण भागातील काही मोटरसायकली असतील, त्या दारापुढे दुकानापुढे लावलेल्या अगदी घेऊन जातानाचे सी सी टी व्हीसुद्धा समोर आलेले आहेत आणि हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्याचबरोबर अल्पवयीन जे काही मुलींवर अत्याचार झालेले प्रकरणं पोलीस स्टेशनमध्ये येऊ लागलेले आहेत. अगदी एका पाठोपाठ दोन ते तीन प्रकरणं अशा प्रकारे आल्याने तालुक्यामध्ये पोलिसांची भीती उरली की नाही, की सराईत गुन्हेगारांना कुणाचं अभय आहे, असेही प्रश्न निर्माण होऊ लागलेले आहेत. अगदी अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याचे प्रकरणं माध्यमांच्या वतीने आपण पाहिलेले आहेत. मग एक झालं, दोन झालं, अशा प्रकारे हे गुंड एवढे अत्याचार करणारे एवढे कसे निर्ढावले हा प्रश्न आहे. त्यानंतर मागच्या चार दिवसांपूर्वी जो काही अपहरणासारख्या किंवा जे काही त्याच्यामध्ये असेल ते आणखीन अद्यापही पुढं आलेलं नाही, परंतु अशा घटना घडल्यामुळे लोक दहशतीमध्ये आहेत. मात्र त्यावर अद्यापही पोलिसांकडून गुन्हा दाखल झाला, मात्र नेमकं प्रकरण काय होतं, अपहरणाचाच प्रकार होता की वेगळं काही होतं किंवा कुठल्या कारणातून ही घटना घडली हे अद्याप पोलिसांनी स्पष्ट केलेलं नाही आणि त्यामुळे आणखीही पालक आपल्या पाल्याच्या चिंतेमध्ये आहेत. हे सर्व असताना मटका असेल, जुगार असेल, वेगवेगळ्या हॉटेलवर अगदी बेधडक राजरोसपणे अवैध धंदे सुरू असल्याचे अधूनमधून आपण पाहतो. मग त्या मारामाऱ्या असतील, इतरही कुठलेही गुन्हे हे सातत्याने केज तालुक्यामध्ये घडू लागलेले आहेत. मागे नांदूरजवळच्या एका लॉजवरही असाच एक प्रकार घडला. त्याच्यानंतर पुन्हा मागच्या दोन दिवसापूर्वी असाच काहीसा प्रकार समोर आलेला आहे. आणि मग पाल्ये किंवा जे विद्यार्थी आहेत, बाहेरगावी शिकायला ठेवलेले मुलं असतील किंवा मुली असतील, ते सुरक्षित आहेत का, तालुक्याच्या ठिकाणी ठेवायचे का? आणि प्रत्यक्ष पालक तर त्यांच्याजवळ राहू शकत नाहीत, प्रत्येक ठिकाणी पोलीसही असू शकत नाहीत, मात्र पोलिसांची भीती मात्र त्या ठिकाणी असायला पाहिजे. वारंवार अशा जर घटना घडत असतील तर मग पोलीस काय करतायत किंवा पोलीस आपलं काहीच करू शकत नाहीत, अशा आविर्भावात जर हे गुंड वावरत असतील तर सर्वसामान्य माणसांना याचा मोठा धोका आहे. आणि म्हणून अशा प्रकारे ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्यांना अगदी वेळीच अगदी जेरबंद करून त्यांना कायद्याचा किंवा कारवाईचा बडगा दाखवला पाहिजे, तरच हे लोक थोडंसं सरळ होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. केज शहरामध्ये आपण पाहतो, मागच्या काही महिन्यांपूर्वी अतिक्रमण काढलं, काही ठिकाणचं काढलं, काही ठिकाणचं न्यायप्रविष्ट असल्यामुळे तसंच ठेवलं. पोलीस उपाधीक्षक खरं तर पंकज कुमावत सरांचा या ठिकाणी उल्लेख होणं गरजेचं आहे. त्यांच्या काळामध्येच अगदी राज्यरस्ता हा मोकळा झाला होता, मोकळा श्वास घेतला होता. मात्र अवघ्या काही दिवसामध्येच पुन्हा त्या अतिक्रमणाने बाळसं धरलेलं आहे. ठिकठिकाणी टपऱ्या उभा राहू लागलेल्या आहेत, पक्के अगदी पत्र्याचे डबे त्या ठिकाणी उभा राहू लागलेले आहेत. याचं सोयीसुतक ना सार्वजनिक बांधकाम खात्याला आहे किंवा कुठल्याच याला आहे. आणि याच्यामुळं रस्त्यावर अनेक ठिकाणी अगदी हातभट्टी जी आहे ती सर्रास विकल्या जाते.
अगदी थोडासा कोपरा धरून मटक्याच्या बुक्या चालवल्या जात आहेत आणि हे सर्वसामान्याला स्पष्ट दिसतंय, सर्वसामान्यांच्या लक्षात येतंय, मात्र पोलिसांच्या हे लक्षात येतंय की नाही असा आता जनता सवाल विचारू लागलेली आहे. आणि त्यामुळे पोलिसांचा धाक हा अशा गुन्हेगारांवर बसला तरच अशा प्रकारची गुंडगिरी, अवैध धंदे हे बंद होतील. मागच्या काही दिवसांपासून ट्रॅफिकचे तीन तेरा वाजलेले आहेत. एकतर केज शहरामध्ये एकही बाजारतळाला धड जागा नाही. मंगळवार पेठमध्ये जो बाजार भरतो तो अगदी रस्त्यावर ग्रामीण भागातून आलेल्या शेतकऱ्याला आपला भाजीपाला घेऊन बसावं लागतं आणि राज्य रस्ता आहे, दोन्ही बाजूने येणारे जाणारे वाहनं अतिशय मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी कोंडी निर्माण झालेली आहे, होत आहे आणि मोठा धोकासुद्धा होण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मात्र अनेकदा त्या ठिकाणी कोंडी निर्माण झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचा ट्रॅफिक पोलीस किंवा कर्मचारी कुणीही दिसत नाहीत आणि म्हणून दहा दहा पंधरा पंधरा मिनटं वीस वीस मिनटं अगदी गाड्या पुढं सरकत नाहीत. एवढंच काय, जो आता जो उमरी रस्ता झालेला आहे, सिमेंट रस्ता झालेला आहे, मात्र त्या ठिकाणी मी फोनवर काही ट्रॅफिकच्या कर्मचाऱ्यांना याची खरं तर कल्पना दिलेली आहे. बेमालूमपणे अगदी बिनधास्तपणे मोठ्या प्रमाणावर मोठमोठ्या ट्रक्स असतील, ट्रॅक्टर असतील, जे सी बी असतील, महिनोन महिने त्या रोडवर लावून ठेवलेले आहेत. येणारे जाणारे रस्ता चांगला झाला आहे म्हणून क्लासेसला खाजगी शिकवणी असेल किंवा शाळा कॉलेजला जाणारे विद्यार्थी याच रस्त्याने जातात. रात्रीच्या वेळेस क्लासेस सुटल्यानंतर त्यांना त्याच रस्त्याने यावं लागतं. अगदी दोन दिवसापूर्वीच समोरून इरिगेशन ऑफिसच्या पाठीमागे समोरून एक चारचाकी वाहन आलं, त्या लेकराला त्या समोर डोळ्यावर तो प्रकाश पडला, त्याच्यामुळं समोर काय आहे दिसलं नाही, सरळ त्याची सायकल जाऊन उभ्या असलेल्या त्या ट्रकवर आदळली आणि अगदी त्या मुलाचं डोकं रक्तबंबाळ झालं. एवढं हे सर्व प्रकार होत असतानाही पोलीस यांच्यावर कारवाई का करत नाहीत? आणि जर कारवाई होत नसेल तर मग अशाच प्रकारचे हे अवैध धंदे आणि अशा प्रकारच्या या मटक्याच्या बुके असतील किंवा काही गुन्हेगारी प्रवृत्ती असेल ही वाढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ सर जे मोहीम राबवत आहेत, कारवायांचा धडाका सुरू त्यांनी केलेला आहे, त्याला मग केज तालुका हा अपवाद आहे की काय अशा प्रकारचा संशय किंवा अशा प्रकारचा सवाल आता विचारल्या जाऊ लागलेला आहे. त्यामुळे केज पोलिसांनीही अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर वचक बसवणे गरजेचं आहे, तरच अशा प्रकारच्या गोष्टी थांबतील. धन्यवाद.